श्री स्वामी समर्थ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे shubhangi S K vlogsमध्ये. आज आहे बुधवार. मग आज काय स्पेशल सगळ्यांकडे? आमच्याकडे चिकन वडे. तुमच्याकडे पण आज असेल ना चिकन वडे? हां, सगळ्यांनी या चिकन वडे खायला. आणि आज पाऊस बघा केवढा आहे. हे बघा पाऊस बघा, जाळीमधून जास्त दिसत नाही पण भरपूर पाऊस आहे आज. एवढा पाऊस आहे. हा, सगळ्यांचा नाश्ता झाला, माझा नाश्ता बिष्टा झालाय, कामं झाले. आता जेवण बनवायचंय, चिकन आणि बनवायचंय. मग आता आपले बाप्पा लवकरच येत आहे. आम्ही आता परत रविवारी जाणार आहे मुंबईला. गणपती बाप्पाचं आगमन आहे ना मुंबईच्या, तर जाणार आहे. आम्ही चिकन आता बनवणार आहे, पण वडे नाही, वडे संध्याकाळी बनवणार आहे, कारण सगळे कामाला गेलेत ना, मग वडे सं-, संध्याकाळी बनवणार. आणि चष्मा कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्हाला असाच सपोर्ट करत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा आणि कमेंट पण करा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहू. तुम्हाला, तुम्ही आम्हाला असाच सपोर्ट करत राहा. कामं सगळे झालेत, फक्त आता काय जेवण बनवायचं आहे. आता थोडंसं चिकन बनवणार आणि संध्याकाळी चिकन वडे परत बनवणार सगळे कामावरून आल्यावर. आता शाळेत जायचं आहे बारा वाजता पोराला घ्यायला. आणि आज पाऊस तर असणार आहे, अमावस्या आहे ना, म्हणून पाऊस तर असणारच. पण आम-, पाऊस येतोय जातोय, येतोय जातोय. तुम्ही सांगा चष्मा चांगला वाटतं का बिना चष्माचे? पण माझा नंबर लय वाढलेला आहे म्हणून चष्मा घालायला लागतो. मी जास्त नाही घालत, आठवण आली की घालते. हं. कपडे बिपडे झाले सगळे धुवून. कपडे काय पण सुकतच नाही लवकर, लवकर सुकतच नाही. आता जायचं आहे शाळेमध्ये. चिकन बनवलेला, चिकन घेऊन आलो आहे आता. चिकन बनवताना दाखवतो.
चला मग आता असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. पुढे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.